काका, ओ काका.
ह्यांच्या आईला ह्यांची ही कसली लोक आहेत रे बांडगुळ. हा एवढा मोठा अपमान केला, माझी पोरगी सुद्धा म्हणली घराच्या बाहेर अं, निघून जा म्हणून सनी, तरी पण आली का आमच्या हातापाया जोडायला? हा हे बघ श्यामल, ह्या लोकांना सांग, ह्या लोकांना सांग आम्हाला त्रास देऊ नका, नाहीतर आहे ना आता तुम्ही म्हणलं का ना आमच्यावर पोलीस कंप्लेंट करतो, तर मी आताच्या आता जाईन पोलीस कंप्लेंट करेल. हा मग तुम्हाला लय महागात पडेल म्हणावं, कळलं का? आमच्या आहे ना सज्जन लोकांच्या तुम्ही मागं लागणार म्हणावं. सांग श्यामल, सांग त्यांना आताच्या आता निघून जायला सांग, नाहीतर तुमच्यावर कंप्लेंट करायला मी आता एव एवढ्यात लगेच जातो, नाहीतर फोन करतो पोलिसांना, पोलीस लगेच दारात येतील आणि तुम्हाला उचलून घेऊन जातील. त्रास देऊ नका म्हणावं आम्हाला. हा झालं, माझ्या पोरीने सांगितलं ना तुमचा माझा काही संबंध नाही म्हणून सनी, मग कशाला आलं तुम्ही परत तिकडं?
अहो शर्वरीचे बाबा, थांबा जरा, ऐका जरा, तुम्ही असं रागात बोल नका, थांबा जरा.
श्यामल काय थांबा? हा नाही नाही, तुला तर ती जावाई पटत नव्ह पटत नव्हता ना, आणि आता हे एवढं सगळं महाभारत घडलं, सगळं मिटवलंय ना आपण, आपल्या पुरीला पण कळालं ना कोणाची चूक आहे, आई बाप शेवटी खरे निघाली, आपणच अं, आपलीच निवड चुकली म्हणून सनी, तरीही माझ्या पुरीच्या मागं का लागलं ते? हा त्यांना जायला सांग. आणि तू मला काय थांबवती? तू त्यांना जायला सांग, मला त्यांचं तोंड सुद्धा बघायचं नाही, त्यांना आत्ताच्या आता जायला सांग, नाहीतर मग माझ्यासारखा वाईट माणूस त्यांना अं, ह्या जगात कोणीच मग ही होणार नाही. सांग आत्ताच्या आता त्यांना जायला सांग, आमच्या घरात सुद्धा पाऊल टाकू नका म्हणावं, आणि तुमचं तो थोबाड तर मला बघायचंच नाही, सांगून टाकतो.
अहो काका ऐका ऐका, मी आहे. काय झालं काय? शर्वरीचे बाबा, रश्मी आली, शांताबाईची पुरगी. येड आहे काय? मागं बघा कोण आहे ते. हो काका, काय झालं काय? म्हणजे काय प्रॉब्लेम आहे का? अहो मी शर्वरीला भेटायला आले, मी आज जाणार आहे ना, त्याच्यामुळे म्हणलं शर्वरीला भेटून जावं म्हणून आले होते.
अं, नाही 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 रश्मी तू आहे का? तू ये ना, ये बाळा ये. नाही ती काय झालं, ती आ, जरा थोडं आमच्या घरामध्ये का नाही लोक त्रास द्यायला आली होती, जरा त्रास द्यायला आली होती, तर मला असं वाटलं की तीच लोक आली काय असं वाटलं मला, त्याच्यामुळं अं, ये ना ये बाळा ये, बस बस. अं, शर्वरी हाय घरात हाय, ये बोलवतो तिला मी. हा बस ना बस. श्यामल, अं, रश्मीसाठी चहा ठेव बरं, आणि तिला खायला कर काहीतरी, लय दिवसात आली का पोरगी. हा
कोण लोक आणि तुम्हाला का त्रास देतात काका? काय झालंय का? म्हणजे म्हणजे मला माहीत नाही, कारण अं, मी तुम्हाला काका म्हणून आवाज दिला आणि तुम्ही ऑलरेडी रागामध्येच होतात ना, मला तुमचं तोंड नाही बघायचं ना असं तसं. कोण लोक होती आणि का त्रास देतात तुम्हाला?
अं, नाही नाही रश्मी, ती सांगेल तुला, सांगेल नंतर. ती हाय जरा, हायत लोक हाय दुश्मन असते जरा, हा कोण नाही कोण आपले शत्रू असते, ते त्रास देते ते. हा अं, जाऊ दे, बस ना बस, मी शर्वरीला बोलवतो. हा आणि मी जरा बाहेर चाललोय. हा बसा बसा, चहा पाणी करा तुम्ही, आलोच मी. अं, श्यामल, अं, बोला ना शर्वरीला बोलव, रश्मी आली मला भेटायला. हा आणि हे कर चहा पाणी हे कर, आणि पोरगी चांगली पोरगी आहे. हा आणि आपल्या घरात काय घडलं सांगू नको बस. हं? अं, चहा पाणी कर, नाश्ता ही दे, हाय मी. हा येतो जाऊन जरा.
अं, बरं बरं ठीक आहे, चालेल. अं, बोलवते मी. हो हा, या जाऊन लवकर या. हो.
रश्मी बाळा येतोच मी. हा अं, थांब मग मी असतो, ते जरा थोडं काम आहे अर्जंट, तेवढं ती अर्ध्या पाऊण तासात येतोच आहे मग. हं? का काय जायचंय तुला लगेच?
अं, नाही नाही काका, आहे मी अजून अं, दहा पंधरा दिवस आहे, लगेच नाही जाणार आहे मी. अं, या तुम्ही जाऊन काका, या.
बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल. हा
रश्मी बाळा बस ना बस, पाणी हे घेऊन येते मी तवर. आणि हाय शर्वरी घरातच आहे, बस येतं बाय बस. आणि काय ग रश्मी, अं, हिला का नाही पुरेल का नाही घेऊन आली? आ, किडले हिला काय नाव तिचं, सु- सुरमिशा का काय आणायची की तिला? अहो नाही काकू, सुरमिशा झोपली होती ना आणि आई पण होती तिथं, तर म्हणलं आपलं यावं म्हणलं शर्वरीची गाठ घेऊन सनी, सुरमिशा झोपली होती. अं, बरं बरं असू दे असू दे बस. अं, शर्वरी चल तुला भेटायला आहे ना ते शांताबाईची रश्मी आली, चल ये बाहेर ये. नाही मम्मी मला नाही कुणाला भेटायचं. शर्वरी नाही भेटायचं म्हणजे? ते शांताबाईची पोरगी आली एवढ्या दिवसात भेटायला तुला आणि तू भेटायचं नाही म्हणते, हां कसं वाटेल तिला? आत्ता सा मी सांगितलं म्हणलं शर्वरी आहे तिच्या रूममध्ये, म्हणलं तिला बोलवते म्हणलं, बिचारी पाणी हे तिथं दिलंय मी आणि तिच्यासोबत ती ही आली आहे, अं, काय म्हणतात ती पोरगी पण आली तिथली आपल्या हे यातली गावातली, तर चल की भेटायला, अशी काय करते? हां आता मला माहिती आहे हो का आता तुझी चुकी झाली, होत्यात माणसाकडून चुका होत्यात आहे, मग काय आपण काय पाहुण्या रावळ्यालाही भेटायचं नाही बे? हां असं काय करते येड्यासारखं पोरगी? अगं मम्मी माझा मूडच नाही आता कुणाला भेटायचा. मला माहीत आहे की मला रश्मी म्हणजे रश्मी चांगली बिचारी माहीत आहे मला, आणि ती मला भेटण्यासाठी आली, पण मला मी काय बोलते यासोबत, माझा मूड नाही चांगला. मम्मी तू एवढं सांगत होती सगळं की तुला तुझा जावई पसंत नाही पसंत नाही, पण अगं मला त्यांचा स्वभाव लय आवडला होता आणि मला असं वाटलं की खरंच स्वभावाने चांगला आहे तो. त्याने का असं केलं असेल ग माझ्यासोबत? हां कुशाल माझ्यासमोर म्हणतोय की पोलीस कंप्लेंट करतो आणि बाबांना तुला धमकी देतोय, आणि बाबांनी एवढं सगळं सांग सांगितलं होतं की माझ्या पोरीचं लग्न लावून देतो, हे तर राहा आरामात, तरी पण त्याला अजिबात हे झालेलं नाही आहे. एवढं प्रेम केलं, माझ्यासारखी एवढी सुंदर मुलगी त्याला हां त्याची त्याच्या प्रेमात पडली, त्याला काहीच वाटलेलं नाही आहे का गं? मला लय टेन्शन आलं खरंच खरंच. मम्मी पप्पा तुमचं बरोबर आहे, मी चुकले अगं. मी मला आहे ना त्याचंच लय वाईट वाटतंय की मी तुमचं आतापर्यंत का ऐकलं नाही, तुमच्यापासून का लपवलं, मी का नाही सांगितलं तुम्हाला आतापर्यंत. हे बघ शर्वरी बाळा, तुला तुझी चूक कळाली का नाही? हां ती पोरगं आहे ना, नाही दिसायला चांगलं नाही स्वभावाने चांगलं. अगं उद्याच्याला तू समजा आमच्या विरोधात जाऊन तू कुशाल म्हणत होती की त्याला पळून जाऊन लग्न करू, आणि समजा पळून जाऊन लग्न केलं असतं, तुला तिकडं हाणलं मारलं असतं. हां मी आम्ही आता आई बाप आहे ग शेवटी, तुझा चांगलाच विचार करणार की, आणि तू आमचं ऐकत नाही आहे. म्हणजे तुम्ही तुम्ही आताची पिढी असं काय करता की तुम्ही प्रेमाच्या जाळ्यात एवढं अडकता एवढं अडकता ना की तुम्हाला आहे ना घरची लोकच आई बाप बहीण भाऊ सगळे शत्रू वाटायला लागतात, आणि तो जी एक व्यक्ती असतो का नाही तोच तुम्हाला चांगलं वाटायला लागतो, आणि मग नंतर काही दिवसांनी कळतं की आपलं चुकलं म्हणून. नाही नाही मम्मी, तुम्ही तुम्ही खरंच योग्य निर्णय घेता, आम्हाला खरंच नाही कळत आणि आमच्यासारखी पिढीने असा निर्णय नाही घ्यायला पाहिजे. पण मम्मी मी म्हणत होते त्या पोराला, मी म्हणत होते आपण पळून जाऊन लग्न करू, कोर्टात कोर्ट मॅरेज करू, पण त्या पोराने मला कधीच पळून नेलं नाही किंवा तो स्वतःहून कधीच नाही म्हणला गं. म्हणजे मला कधी कधी असं वाटतं की नक्की माझे मम्मी पप्पा चांगले आहेत का तो चांगला आहे का मा म्हणजे तो असं कसं काय म्हणू शकतो ना? म्हणजे मा तुम्ही आता लग्नाला तयार होते तरीसुद्धा त्यांनी मला नाकारलं, मला परत म्हणलं की गेली उडत तुमच्या कंप्लेंट करणं, मला ते डोक्यातनं जाय नाही माहिती आहे का. मला लय राग आलाय त्या पोराचा, असं वाटलं की मी का त्याच्यासोबत दोस्ती केली, का त्याच्यासोबत प्रेम केलं, असं पण वाटतंय कधी कधी. आणि दुसरं मन म्हणतंय की माझं चुकू शकतं का, कारण ते सोमसर म्हणणार तसं नाही पण वाटत कधी कधी, कारण मला पळून नेऊन पण लग्न करू शकत होता ना ग मम्मी.
हे बघ शर्वरी, तू अजून का नाही तुला आहे ना जग माहीत नाही कसं आहे ते. अगं पळून जाऊन लग्न कशामुळे केलं नाही माहिती आहे का? अगं त्याला तुझ्यासमोर अजून महान बनायचं होतं. म्हणजे आता तुला आधीच त्याचा स्वभाव आवडला होता आणि तू त्याच्या प्रेमात अडकली होती, पण अजून जास्त प्रेमात अडकण्यासाठी त्याने म्हणजे आता ते ते तू म्हणते मग पळून जाऊन लग्न करू, पण ते म्हणतोय नाही नाही तुझ्या आईबापाच्या विरोधात जाऊन नाही करायचं, तुझ्या आईबापाला नाही दुखवायचं, असं करून म्हणजे ते अजून महान बनणार ना. तू आता तू म्हणली का नाही पळून जाऊन लग्न नाही केलं म्हणजे तुझ्या नजरेत अजून तो चांगला आहे का नाही? पण तो चांगला नाही. आमचा ऐक जरा, आम्ही तुझा आईबाप आहेत हां. आणि जाऊ दे त्याचा विषय आता काढून टाक. झालं ना तो तुझ्या तुला माहीत झाला ना तो माणूस कसा आहे, ती ती लोकं कसली आहेत ती माहीत आहे ना तुला? किती तमाशा केला, तुझ्या आईबापाला कसली धमकी दिली त्यांनी. हां, एवढं सगळं आम्ही लग्नाला तयार झालो होतो तुझ्या खुशीसाठी, पण बघितलं ना काय झालं, त्यांनी महाभारत आपल्याच घरात उभा राहून आपल्याला तुझ्या बापालाच धमकून गेला म्हणून सनी. हां, तुझा बाप म्हणणार एवढा तुझा विचार करत होता की त्याला पसंत नव्हता तो जावाई, तरी बिचारा ती तुझ्या साईडने उभा राहिला, लग्न करायला तयार झाला. हां, पण त्या पोराने काय केलं, अपमानच केला ना, धमकी दिली. हं? विचार सगळं काढून टाक डोक्यात ना. आणि चल ती रश्मी आली, रश्मी आली. हां, तुझी हो का आता तू अं, रश्मीला नंबर बिंबर घे, फोन हे करत जा जरा थोडंसं. हां, आणि तुझ्या तुझ्या करिअरचा विचार कर. हां, आणि चांगलं स्थळ बघून सनी आपण तुझं लग्न लावून देऊ. लगेच काय नको असं तसल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकू नको इथनं पुढं तरी. पोरं लय फसवणारे असते ते, सुधरून राहायचं. ठीक आहे मम्मी, मी मी ड्रेस बदलून आले जातोवर. अ, रश्मीला तोवर काय चहा पाणी कर, मी आलेच लगे पाच दहा मिनिटात. बरं बरं ठीक आहे, ये लवकर. हं? आणि हां, रश्मीला काय ह्यातलं सांगू नको, ती लोक आज आलते म्हणून सनी. कशाला उगाच लोकाला काय सांगायचे. तसं मी शांताबाईला सांगितलं होतं, पण शांताबाईने रश्मीला सांगितलं असलं तर काय माहीत मग. हं? पण बघू, तू तर काय स्वतः सांगू नको. हं? अं, ये लवकर पटकन ये. हं, ठीक आहे मम्मी. मला माहीत नाही मम्मी पप्पा, मला माफ करा, पण माझं मनच मानत नाही आहे. मला असं वाटतंय की ज्या पोरावर मी प्रेम केलंय तो पोरगा असं बोलूच नाही शकत. मला असं का वाटतंय की नाही नाही मी चुकली, ती पोरगा अजून बरोबर आहे, असं का वाटतंय मला? पण नाही नाही, मला मला माझ्या मनाचं नीट ऐकायला पाहिजे, माझ्या मला माझ्या मम्मीचं पप्पाचं ऐकायला पाहिजे. मी असा आता विचार नाही करायचं. माझ्याच घरात येऊन सनी माझ्या मम्मी पप्पांना म्हणतोय पोलीस केस करल, तुरुंगात पाठवल, बरंच काय बोलला तो. मी मी नाही आता विसरू शकत हे. आणि बिचारी माझे पप्पा मम्मी पण सगळे तयार झाले होते लग्नासाठी, पण नाही, ह्याला ना ह्याच्या आईपाशीच राहायचंय. मी खूप चुकले, खूप चुकले प्रेम करून. अं, रश्मी कर की गं जेवण, स्वयंपाक हे झालेला आहे, चहाच घेतला फक्त, कर की जेवण झालाय स्वयंपाक. अं, नाही नाही श्यामल काकू नको, मी जेवण करूनच आली आहे. शर्वरी कशी आहे मग, बरी आहे का? अं, मी बरी आहे रश्मी. अं, लय दिवसांनी आले अगं, कशी आहे, बरी आहे का? आणि सुरमिशाला का नाही घेऊन आले? तिला मी बघितलंच नाही अगं, लय दिवस झालं. अगं शर्वरी काय नाही, सुरमिशा झोपली ना, नाहीतर ती जागी असती तर लग मी जिकडे जाईल तिकडे लगेच येते ती, माझ्याशिवाय राहतच नाही. पण मग आता ती झोपली, म्हणलं एक दोन तास तर काय उठत नाही, म्हणलं यावं मग जाऊन सनी. अं, बरं पुरींनो तुम्ही बसा गप्पा हाणत, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला करते. हां बसा, आलेच मी.
शर्वरी, मग काय चाललंय काय? मग काय कॉलेज बिलेज झालं असेल, नोकरी करते ना? कळालं मला, म्हणजे आईने सांगितलं मला सगळं. आणि काल परवा श्यामल काकू पण आले होते, म्हणजे तुझी मम्मी आली होती आमच्या इकडं, तर तुझ्याविषयी सांगितलं बरंच काय. म्हणजे तुझी मम्मी म्हणत होती की आता तुला लग्न करायचं आहे, स्थळ बघायचं आहे हे म्हणून सनी, तर मी तिथंच होते ना. अगं काय नाही रश्मी, मला लग्नच नाही करायचं, पण मम्मीला लय अं, आता म्हणजे तुझी मम्मी म्हणली ना, म्हणजे शांता काकू म्हणले वाटतं की पोरगं चांगलं आहे, कुठं चांगलं स्थळ आहे वगैरे. पण अं, तू सांग ना अगं माझ्या मम्मीला की शर्वरीला एवढ्या लवकर लग्न नाही करायचं असं सांग ना. मम्मी उगाच अं, लग्न लग्नच करते, मला लय राग येतो लग्न म्हणल्यावर. शर्वरी, मला सगळं माहीत आहे, अं, म्हणजे आता श्यामल काकू इथं नाही येत आहे म्हणून बोलते. तू त्या अं, तारा मावशीच्या पोरावर म्हणजे ते सोमावर अं, प्रेम करते ना, आणि ते पोरगं चांगलं आहे की अगं, मग तू त्याच्यासोबत म्हणजे प्रेम करते म्हणल्यावर काय प्रॉब्लेम काय आहे? अं, म्हणजे तुला माहीत आहे का अगं, म्हणजे ते सोमा सर मला बघायलाच आले होते, त्यांची फॅमिली पहिली, पण मम्मीला पप्पाला नाही आवडले, कारण तुला माहीत आहे ना ते तारा मावशीचं पोरगं म्हणजे सोमा सर, म्हणजे सर आहेत ग ते, म्हणजे माझे सर होते. आता ऑफिसमध्ये पण मी जात नाही, काय नाही, काम पण सोडलं आहे मी, आणि त्यांच्यावर प्रेम होतं माझं, पण नाही अगं आता जे सकाळी मॅटर झाला ना, ते सोमा सराचा स्वभाव मला माहीत झाला आहे, कारण माझ्या मम्मी पप्पाला ती लय अपमान केला वगैरे. अगं शर्वरी नाही अगं, त्या तारा मावशीच्या पोराला ओळखते मी, ती सोमा म्हणणारा चांगला आहे नाही, काळा सावळा हाय बरं का, म्हणजे तुला सोबणारा तसा नाही आहे तसा, पण माणसाला सोबायचं नाही ह्याचं काय आहे तेव्हा. हां, आणि त्याच्याविषयी मला थोडंफार माहीत आहे की बाबा तो चांगला जॉबला झाला, काहीतरी आता मध्ये त्याने काहीतरी घरदार घेतलंय वाग वगैरे वाटतं, म्हणजे मला आई सांगत होती, मला पण काय माहीत नाही आहे. आणि पोरगं स्वभावाने चांगलं आहे की मग मग का काय झालं काय नक्की मग? अगं नाही नाही रश्मी, मला पण असं वाटायचं की म्हणजे ते आमचं स्वामा स- म्हणजे माझे सर पण आहेत आणि मी पण त्यांच्या प्रेमाच्या ह्याच्यात अडकली होती, पण नाही अगं तसं नाही, माझा गैरसमज झाला होता आणि आजच ते दूर झाला. आजच आमचे म्हणजे ते आली होती, त्याची आई ही आली होती, परत ती नाही का ती तुझी नणंद का कोणतरी ना ती शालिनी, तिचा पहिला नवरा तो आहे ना, ते काय तर काय नाव त्याचं, तो पण आला होता. तर त्यांनी आमच्या घरात येऊन सनीचं माझ्या मम्मी पप्पाला अं, धमकी दिली, त्याच्यामुळे ती स- स्वामा म्हणणारा ते ताराबाईचं पोरगं मला कळालं. म्हणजे मा मी आधी फसली होती, मी माझ्या मम्मी पप्पाच्या विरोधात जाऊनच अं, म्हणजे काय पण निर्णय घ्यायला लागलेली, पण आता बरोबर कळालं मला. शर्वरी, तुला एक बोलू का? कारण ते तारा मावशीचं पोरगं मला स्वभावाने तर चांगलं वाटत होतं, कारण आई पण तशीच म्हणत होती ग. आणि मी पण एकदा दोनदा भेटायला गेलती त्या म्हणजे अं, त्या मावशीला, तर अं, चांगलं वाटत होतं अगं. पण नाही बाई, आता शेवटी तू त्याला ओळखते जास्त म्हणलं तुलाच माहीत, पण मला चांगलं वाटत होतं. अगं नाही ग रश्मी, तू काय एकदा दोनदा तर भेटली असेल, पण मी त्याच्यावर प्रेम केलं होतं, पण मला पण लवकर ओळखता नाही आलं, पण मला आजच कळालं माहिती आहे का. आज तिथं आमच्या इथं येऊन सनी लय मोठा तमाशा केला त्या मायलेकरांनी आणि त्या त्यांच्या शेजारचे एक बाबा आलता त्यांनी, त्यामुळे नाही बाई आता मी मी ठरवलं आहे, जी मम्मी पप्पा म्हणतील ना मी तेच करणार आहे. बरं रश्मी, जाऊ दे माझ्याविषयी, तुझं काय चाललंय मग? हां, आणि आमचे दाजी कसे आहेत, बरे आहेत ना? आणि तुझे सासू सासरे नणंद सगळे व्यवस्थित आहेत का? तुला छळत तर नाही आहेत ना? म्हणजे मम्मी म्हणत होती की ती रश्मी बघ, तिची सासू लय खडूस आहे, तुझी नणंद लय खडूस आहे असे म्हणत होती. म्हणजे लय छळत्यात का गं? म्हणजे आता मला तर काय माहीत नाही काय नाही, पण तू कशाला सहन करते मग सासूचं न नंदचं? हां, अगं नाही नाही शर्वरी, आता काय सहन करून सनी नाही करून काय करणार ना. आता आपण त्यांच्या घरात राहायचं म्हणल्यानंतर थोडंफार सहन करावं लागते, पण मी पण लय बोलत असते आता. आणि तुला खरं सांगायचं म्हणजे माझी माझ्या नंदची आणि माझी भांडणं झाली, सासूची आणि माझी भांडणं झाली आणि मी इकडं आली आहे. आणि आता आई म्हणते की चार पाच लोकांना तिथं घेऊन जायचं आणि माझ्या पुरीला वेगळंच काढायचं तिथून, म्हणजे वेगळंच राहणार आहे मी, सुरमिशी आहे आणि तुझे दाजी वगैरे. कारण काय माहिती आहे का, एकत्र राहून सनी ती नणंद बिणंद लई अगं लई तुला नाही माहीत. ये की कधीतरी घरी ये ना, मी आहे आता दहा बारा दिवस, ये तुला मी सगळी माझी स्टोरी सांगेल, माहिती आहे का. बरं शर्वरी, काकूंना म्हणावं, श्यामल काकूला खायचं बीचं राहू द्या, मा मी जेवणच करून आली आहे. सांग त्यांना, उगाच नका म्हणा उगाच त्रास करून घेऊ, मी जेवण करून आली आहे, ते काहीतरी बनवायला गेलं ते. अगं रश्मी, एवढ्या दिवसात ना आली तर जा की खाऊन दोन घास, काय व्हायला लागलं तुला पण? किती जरी जेवले असलं तर दोन घास काय जाणार नाही आहेत का? बरं रश्मी, जाताना तुझा नंबर देऊन जा, मोबाईल नंबर. हां, आणि आमच्या दाजीचा पण नंबर देऊन जा. तेवढीच मस्करी बिस्करी करते ना दाजींना, दाजींना पटवू का? होय का रश्मी? हो हो, नंबर देऊन जाते ना, त्यांचा नंबर देऊन जाते. आता तुझे दाजी तर काय मस्करी कर, पटव, काय पण कर, काय तवा. ए आवडेल का तुला दाजीसोबत मी मस्करी केलेली? नाहीतर म्हणायची बाया काहीतरी शिव्या बिव्या द्यायची मला. काय अगं शर्वरी, मी कशाला काय म्हणन, काय पण उगतो. मग काय म्हणताय माझ्या बहिणींनो आणि भावांनो, तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून आहे ना, माझ्या आमच्या टीमकडून सगळ्यांना आहे ना महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. मग माझ्या बहिणींनो आणि भावांनो, महाशिवरात्रीत पकडली का नाही तुम्ही उपवास? व अहो मी तर उपवास धरला आणि पुण्य कमवा, आता उपवास धरा आणि पुण्य कमवा, आहे का नाही? अहो प्रॉपर्टी सगळीच कमवत्यात, हां, धनसंपत्ती सगळीच कमवत्यात, जरा पुण्य पण कमवू की. हां, शेवटी काय घेऊन जायचं आपल्याला? धनसंपत्ती प्रॉपर्टी घेऊन नाही जायचं. अहो तेवढंच आपल्यासोबत पुण्य येतं, बरोबर आहे का नाही? हां, नाहीतर राग येईल तुम्हाला. अहो प्रॉपर्टी पण कमवा, धनसंपत्ती पण कमवा, त्याची पण लय गरज आहे आजकाल. अहो आजकाल पैसा आहे तर सगळे, नाहीतर काय हो आजकाल, आहे का ना? बरोबर आहे का नाही? माझं चुकलं का काय सांगा बरं. बरं जाऊ द्या, मी कशी दिसते ती सांगा बरं. साडी, हां, साडी घातलेली आहे दिवसानी आणि आता मंदिरात चालली, भोले बाबाला आता दर्शन मागते ना, जरा थोडं दर्शन द्या म्हणून भोले बाबाला. आणि आजी माझे व्हिडिओ बघतात त्यांचे पण आहे ना आयुष्यामध्ये लाईफमध्ये सुख समाधान चालू दे, व्यवस्थित राहू दे सगळ्यांना. बरं माझ्या बहिणींनो आणि भावांनो, माझे पकवास बडबड का नाही तुम्हाला लय बोर होते मला माहीत आहे, जास्त बोलत नाही. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी का नाही ती कोपऱ्याला, त्याच्यावर क्लिक करा, त्याच्यावर दाबा, म्हणजे का नाही ती क्लिक झाल्यानंतर आपले व्हिडिओ सगळे तुम्हाला आहे ना बघायला भेटतील. हां, आणि लाईक करा, छान छान कमेंट करा. हां, आणि तुमच्या लाडक्या shantabai ला साडी नेसली ना ती कशी दिसते ना ह्याची पण कमेंट करा बरं का तुम्ही. हां, आणि चला तर मग भेटूया नंतर, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. हां, आणि दर्शन करायला नक्की जावा.
ओ बंटीची बाबा, ओ चला की, मंदिरात केवढी मोठी रांग लागली, चला उशीर व्हायला लागलाय, चला चला दर्शन करायला पटकन. किती आवडतात काय माहित.